नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात STAR MY MARATHI NEWS, आपली बोली आपली भाषा.
चिकोडी जिल्हा काँग्रेस समिती चिकोडी मार्फत श्री आनंद बसपा मस्ताने, तालुका निपाणी, जिल्हा चिकोडी यांना काँग्रेस पक्षामार्फत एसटी समाजकार्य संचालक म्हणून श्री सतीश जारकीहोळी, कर्नाटक राज्य पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच श्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे सर, जिल्हा उपाध्यक्ष श्री रोहन साळवी, राजेश कदम या सर्वांकडून प्रमाणपत्र देण्यात आलंय. सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. तसेच गावातील मान्यवर श्री निपाणी तालुका अध्यक्ष समाज संजय नरसाई, श्री नानासू कुंभार, स्टार युवा कन्नड रिपोर्टर, बेनाडी ग्राम काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुरेश घाटोडे, जिल्हा महिला अध्यक्ष प्रदीप शिंदे या सर्वांनी अभिनंदन करून आभार मानलेत.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.